आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत सोलापूर शहरातील. सोलापूर शहराला वादळी पावसानं झोडपून काढलं आहे. अवघ्या काही मिनिटात पेट्रोल पंपाला तलावाचं स्वरूप आलंय. या दरम्यान पावसाच्या प्रवाहात गाड्या देखील वाहून गेल्याच्या घटना समोर येत आहेत. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सोलापुरात तुफान वादळी पावसानं धुमाकूळ घातला आहे. भर दुपारी 3 वाजता सुरू झालेल्या पावसानं अवघ्या काही मिनिटांमध्ये रौद्र रूप धारण केलं. अवघ्या 5 मिनिटात रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. सोलापूर शहरातील chadchankar petrol पंपाला तलावाचं स्वरूप आलंय. याच ठिकाणी पाण्याच्या प्रवाहात दुचाकी गाड्या वाहून गेल्याचं समजतं. अवघ्या 45 मिनिटात या रस्त्यावर 4.5 फुटांपर्यंत पाणी वाहू लागलं.